Hello YouTube family, good morning. सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि मी आता उठली आहे. तर आता मी साफसफाई करत आहे. साफसफाई करून झाली की मग मी नाश्ता पाणी वगैरे करणार, मुलाला टिफिन वगैरे बनवणार. त्याच्यानंतर जे आहे ते रोजची कामं करत राहणार. तुमचं कसं काय सकाळचं रुटीन, तुम्ही सगळे कसे आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगा. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. काही चुकत असेल तर नक्की सांगा. तर बघू शकता मी इथे बनवत आहे माझ्या मुलासाठी मी सकाळचं टिफिनला चीज ब्रेड. तर चीज ब्रेड बनवते आज मी. तर फटाफट चीज ब्रेड वगैरे बनवून मी मुलाला उठवणार, परत त्याला तयार करणार, मग स्कूलला पाठवणार. तर सकाळ सकाळी खूप म्हणजे असं शरीर ना आळस लागत होतं. सकाळ सकाळी त्याला लहान मुलांना उठवायचं म्हटलं तर ते पण एक तर झोपत असतात, त्यांना पण जरा टाईम लागतो उठायला वगैरे. मम्मा 5 मिनटं, मम्मा 5 मिनटं करत करत त्यांचे 10-15 मिनटं तर त्यातच जातात. मग ते आवराआवरी करूच तोपर्यंत त्याच्यात वेळ जातो. तिथून परत मग आपण त्यांना आवराआवरी करून मग बाकीची काही कामं आहे ती ती करतो. तर तुम्ही पण तुमच्या मुलांचं सकाळी टिफिन वगैरे गडबड गोंधळ होत असेल ना, तर तुम्ही पण सांगा तुमचा कसा सकाळचा टाईम जातो. आणि माझ्या मुलाचं तर रोजचंच असतं, मला हे पाहिजे मम्मा, मला ते पाहिजे मम्मा, कधी काय कधी काय, तर त्याचं चालूच असतं. मग मी संध्याकाळचीच थोडी बहुत तयारी करून ठेवते, का तर सकाळी जर गडबड असते तर काय असं व्यवस्थित बनवायचं असेल ना, जर समजा इडली म्हणा किंवा डोसा म्हणा, बाकी काय काय आणि खूप काही काही गोष्टी असतात, तर त्या बनवायच्या असतील तर मग मला संध्याकाळची तयारी करून ठेवावी लागते. आणि आज तर त्याने रात्रीच सांगितलं होतं की मला चीज ब्रेड खायचं आहे मम्मा, तर तू चीज ब्रेड दे. म्हणताना मग चीज ब्रेड वगैरे त्याच्यासाठी सेकत होते. मग चीज ब्रेड वगैरे बनवले. आणि तुम्ही कसे बनवता तर ते पण मला शेअर करा. आणि बाकी काही हे रोजचं रुटीन तर हे आपलं असं चालूच राहतं. त्यात आता आपली दिवाळी आली, दिवाळीची साफसफाई हे ते चालूच आहे. तर तुमचं पण चालू झालं असेल घरी साफसफाई वगैरे, तर तुम्ही पण नक्की मला सांगा तुमच्या घरी तुम्ही कसं सगळं करता. आणि मी पण आता दिवाळीच्या साफसफाईनंतर एक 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 पदार्थ बनवायला चालू करणार आहे दिवाळीचे. तर मला कसं, मी UPला असते त्यामुळं कसं मला दोन्ही टाईम दिवाळीचा फराळ बनवावा लागतो.
एकतर आपल्या दिवाळीला आणि इथे होळीलासुद्धा आपल्या फराळासारखंच इकडे सगळं बनवलं जातं. मग त्यात नवीन नवीन पदार्थ पण आहेत, जसं की आपण नमकीन गोड शंकरपाळ्या बनवतो, तर इथं नमकीन साखे बनवतात आणि कानोल्याला इथं गुजिया म्हणतात, तर इथं गुजिया खोव्याच्या बनतात. तर मी ज्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या तुमच्याशी शेअर करत जाईन. मग बाकीचे जेवढे पण आयटम आहेत ते सगळे बनवत जाईन मी आणि तुमच्याशी शेअर करत जाईन. व्हिडिओ माझे पडतील तेव्हा तुम्ही नक्की माझ्या व्हिडिओला बघा. आणि ह्याच्यानंतरचा व्हिडिओ पण माझा येणार आहे. ह्याच्या आधीचा एक व्हिडिओ टाकलेला मी दिवाळी स्पेशल वस्तूंचा. तर तुम्हाला त्या वस्तू कशा वाटल्या, जर तुम्हाला कोणाला परचेस करायच्या असतील तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला त्याची लिंक देईन. तर आणि काय बोला, बाकी काय चाललं आहे तुमचं सगळ्यांचं? प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी घडत असतं, कुणाच्या आयुष्यात काय तर कुणाच्या आयुष्यात काय. तर आपण ज्यावेळेस अशा काही काही गोष्टी होतात की आपल्यासोबत कोणी नसेल ना, तर आपण खूप म्हणजे असं एकटं पडतो. तर त्यावेळेस असं वाटतं की काय करावं काय करावं. तर असं काहीतरी प्लॅटफॉर्म मिळतो की त्यात आपण सगळ्यांशी असे गप्पा मारू शकतो, आपण आपलं मन मोकळं करून त्यांच्याशी बोलू शकतो. तर हा माझा एक तुमच्या सगळ्यांशी चांगला संवाद जुळलेला आहे. तर मी ह्यासाठी तुमच्या सगळ्यांशी खूप छान छान बोलते, तुमचे कमेंट्स वगैरे वाचते, तर मला खूप आनंद होतो सगळ्यांचे कमेंट्स वगैरे वाचायला. माझे व्हिडिओ जे जे लोकं बघतात मला खूप म्हणजे खूप आनंद होतो आणि लाईक येतात, शेअर होतात. तर असाच तुमचा सगळ्यांचा सपोर्ट राहू दे आणि असेच माझे व्हिडिओ वगैरे बघत राहा आणि काही चुकत असेल तर नक्की सांगा. आणि मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन, तर ते पण तुम्ही बघत जा आणि कमेंट्स वगैरे करताच नक्की करत जावा. मी तुमचे व्हिडिओ पण पाहते सगळ्यांचे, माझे कॉमेडी व्हिडिओ पण आहेत, तर ते तुम्हाला कसे वाटतात ते पण नक्की सांगा आणि त्यांना पण तुम्ही लाईक शेअर करत जावा. तर इथे बघा मी पटापट आता सँडविच वगैरे बनवून घेतलेलं आहे. तर सकाळची इतकी गडबड असते ना, सकाळी झाडू पोछा, भांडी कपडे, तर मी कपडे वगैरे मशीनला लावते आणि पटापटा बाकीची कामं आवरून घेते. बाळ एकदा शाळेला गेलं की मग सकाळी आपली पटपट ह्यांना पण नाश्ता पाणी करून दिला की हे पण जातात. मग बाकीचं काही मग आपण दिवसभर 12 वाजेपर्यंत मुलगा येऊस तोपर्यंत पटापटा बाकीची कामं मी आवरून घेते. तर इथे मी चहा वगैरे पण टाकते आहे. चहा केला, चहा घेतला की नंतर मी आता रूममध्ये जाणार आणि मुलाला उठवणार आणि तिथून उठवून त्याला आवराआवरी करवणार, नंतर त्याला स्कूलला पाठवणार. तर इकडचं वातावरण आत्ता थंड झालेलं आहे. आता गावी कसं मोसम लवकर आपल्या महाराष्ट्रात थंड होतो. इकडे थोडा वेळ लागतो, पण इकडे महाराष्ट्रात थंडी कमी असते. UPला थंडी खूप म्हणजे खूप भयानक असते थंडी. तर आता दिवाळीनंतर थंडी चालू होते इकडं. तर आता बघा थंडी इकडे लवकरात लवकर चालू होणार आता थंडी. तर हे पण मी डबा जो आहे ना तो पण मी मिशोवरूनच मागवला होता. खूप छान आहे. जसं तुम्ही खडे मसाले वगैरे किंवा मसाले असं एकत्र सगळं सेट करून ठेवू शकता. त्याचा पण मी व्हिडिओ टाकेन. खूप छान आहेत. असे मी 4 डबे मागवले होते. तर त्यात तुम्ही फ्रीजमध्ये भाज्यासुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. लसूण आहे, कोथिंबीर आहे, परत अद्रक आहे. अशा काय काय छोट्या छोट्या वस्तू आहेत ते त्याच्यात तुम्ही डब्यात पॅक करून फ्रीजला ठेवू शकता. जागा पण वाचते आणि सगळ्या व्यवस्थित वस्तू राहतात पण फ्रीजमध्ये. आणि एक मसाल्यांमध्ये पण मसाले तुम्ही सर्व प्रकारचे खडे मसाले त्याच्यात ठेवू शकता. XYZ इलायची आहे, दालचीन, लौंग, जायफळ वगैरे, काळे मिरे, जिरे आणि धनिया पावडर आहे, गरम मसाला आहे. हे सगळं जसं आपण वेगळ्या वेगळ्या डब्यातनी ठेवतो ना, तेच आपण एका ह्याच्यात जर सगळं ठेवलं तर एक डबा घेतला आणि फटाफट आपण सगळं टाकलं, विषय संपला, असं होतं. मग ते बरं पडतं एकच डबा घेतला की, तर तिथे आपण तो यूज करू शकतो. तर आता इथे चहा पण झालेला आहे माझा. तर मी आता चहा वगैरे शोधून रूममध्ये जाणार. आमच्या घरामध्ये असे 2-3 रूम आहेत आणि मेन रूम तर आमचा तो बेडरूम जो आहे, हॉल बेडरूम तोच आहे. आणि इकडे आता मी चहा घेऊन चाललेली आहे. तर सकाळ सकाळी मला थोडा चहा लागतो, तेव्हा थोडंसं फ्रेश फ्रेश वाटतं. नंतर मग जे काय आहे ते रुटीन आपलं चालूच होतं. तर आता इथे मी चहा शोधते आहे. चहा शोधून वगैरे मी रूममध्ये घेऊन जाणार. नंतर तिथून परत बाळाला मी आवरणार, त्याला उठवणार. त्याच्यापाशी माझे आता एक 10 मिनटं तरी, 5 मिनटं तरी जाणार, कारण तो काही लवकर उठत नाही. 5 मिनटं मम्मा, 2 मिनटं मम्मा करतो. तर या सकाळचा चहा घ्यायला. आणि मी सकाळी चहाच घेते, नाश्ता वगैरे करत नाही. तर मी आता रूममध्ये आलेली आहे. तर माझं बाळ आता झोपलेलं आहे, मी त्याला उठवते आहे.
तर मिस्टर पण बसले होते, ते पण फोन चालवत बसले होते. तर त्यांचं पण चाललं होतं की काय करायचं काय नाही.
असू दे की त्याला मला ते माझ्या तू बघत जा की मला ते आंघोळ करायला.
सकाळचं कसं पसारा सगळा पडलेलाच असतो असाच. तर आता मी त्याला उठवते, तर तो बघू आता उठतोय का काय करतोय.
तसं नाही, करायला लागल्या म्हणून. ते काय रोज करते म्हणजे सकाळचं कोणीतरी लावायचं.
तर त्याला मी असं काहीतरी काहीतरी सांगितलं की तो उठतो.
बसलेलं ते माझ्यासमोर माझं
मग उठला तो आणि हे पण त्याला सांगत होते, उठ बाळ,
माझं मी असतो नाही.
आम्हाला सकाळचं दाखवायचं आहे म्हटल्यानंतर मी सुरुवातपासून करणार.
सकाळ झाली, बघ किती वाजले, स्कूलला जायला वेळ होतोय.
एक चल पिलू उठ.
आमचं तेच दोघांचं बोलणं चाललं होतं.
उठो उठो उठो. 5 मिनट 2 मिनट हो गए तुम्हारे, अब जल्दी उठो चलो.
तर मी त्याला आपलं कानात काहीतरी बोलले तर तो लगेच उठला.
बहुत देर हो गई, देखो घड़ी देखो तुम. मैंने रात में कहा था ना तुमसे कि तुम सुबह उठोगे तो तुम्हें मोबाइल देखने मिलेगा.
बघ किती वाजले, स्कूलला जायला वेळ होतोय. मग त्याने घड्याळाकडं बघितलं थोड्या वेळाने.
अब तुम देर करोगे तो कैसे मिलेगा तुम्हें?
उठल्यावर मी कानात बोलल्यावर तो लगेच उठला.
स्कूल से आने के बाद ही मिलेगा.
तर मिस्टर म्हणतात, तू काय बोललीस त्याला, तो लगेच उठला.
चलो अच्छे बच्चे की तरह.
तर म्हणलं आमच्या मम्माचं आणि बाबूचं सिक्रेट आहे. तर मग मी आणि ते गप्पा मारत लगेच उठला बघा तो. <laughs> तर उठला,
हो.
मेरा लाडू बेटा है.
मग गोदीत घेतलं, थोडंसं लाड वगैरे केला. तर सकाळ सकाळी मुलांना झोप खूप असते, आपल्यालाच जाग येत नाही तर मुलांचं काय.
Good morning, good morning,
तर त्याला उठवलं, त्याच्याशी थोडंसं लाड
good morning YouTube family. बोलो
राधे राधे.
वगैरे केला, मग तो उठला.
राधे राधे. सबको बोलो राधे राधे.
खूप खूप मस्ती करायला शिकला आहे आता तो. इतका आगाव झाला आहे की बासच.
राधे राधे.
सारखा त्याचा दंगा चालूच असतो बघा, हे करायचं आहे ते करायचं आहे.
ये सुना और देखो तुमने क्या मांगा था?
मी तिकडं किचनकडं काही काम करत असेल तोपर्यंत त्याचा इकडं रूममध्ये त्याने काय काय करत असतो.
चीज बॉल मांगा था. चीज ब्रेड बनाया है, पिज्जा बनाया है.
जसं एक एकदा तर त्याने
क्या बोल रहा था?
मैगी थोड़ी ले आते.
पावडर वगैरे काढतो, पावडर सगळी
खाना
स्कूल थोड़ी ले आते.
तोंडाला लावणार,
अरे स्कूल में थोड़ी ले जाते, वो खाना
स्कूल में ले आते ना.
काय करेल ना तेवढं थोडं आहे त्याचं.
नहीं आएगा तो तुम बच्चे मांगोगे तुझे.
मग तिकडून येऊन परत इकडं येऊन हा कमरा साफ करत बसा.
हाँ, स्कूल में नहीं, स्कूल से आके खा लेना.
हे चालूच राहतं माझं दिवसभर त्याच्या मागं.
अच्छा.
तर दिवस मला आता कुठे जातो मला काहीच कळत नाही बघा, कामात पण आणि त्याच्या मागे लागून पण. आता त्याची आत्ता गेला की 7 वाजता की 12ला शाळा सुटते त्याची. इंग्लिश मिडियमला आहे तो, UKGला आहे आत्ता. आता पुढच्या वर्षी फर्स्टला जाणार. तर आता तो गेलेला आहे सू वगैरे करून तोंड वगैरे धुवून येणार. कारण मी सकाळ सकाळी त्याला ना झोपतनं उठल्यानंतर लगेच आंघोळ वगैरे घालत नाही. शाळेतून आल्यानंतर हातपाय तोंड वगैरे धुते. आत्ता पण तो हातपाय तोंड धुवूनच तयार होतो. आणि आंघोळ वगैरे मी त्याला असं मोसम बघूनच आंघोळ घालते, कारण थोडंसं त्याला गारट्याची ॲलर्जी आहे. मग नाहीतर लगेच मग तो आजारी पडायचं हे होतं, सर्दी खोकला मग चालूच, मग ते आणि प्रॉब्लेम होतो मग.
हात तोंड धुवून ये.
म्हणून मग त्याला नाही सकाळ सकाळी एवढं हे करत बसत. हातपाय तोंड धुवून झालं की फ्रेश झाला की मग पटपट आवरते त्याचं. तर आमचे मिस्टर पण बसलेले आहेत फोन चालवत. आणि आता तो त्याची मी वॉटर बॉटल भरते, तो पण आलेला आहे आता.
तोंड हात धुवून ये, तुझा हात घासत सोबत तोंड हात पाय धुवून ये.
आणि पटापट आता त्याला आवरते, त्याला खायला वगैरे देते. तो खाऊन करून आता तो स्कूलला जाईल. आणि तुमचं पण स्कूलचं मुलांचं टायमिंग कितीचं आहे? माझं तर मुलाचं टायमिंग 7चं आहे, तर तो 7 वाजता जातो. मग उठण्यातच बघा 6 वाजता जरी मी उठले तरीसुद्धा तो 6:30ला त्याला मला उठवावंच लागतं. 6:30 ते 7पर्यंत तो हळूहळू त्याचं चालूच असतं. का तर त्यांना 10-15 मिनटं तर 10 मिनटं तरी खाण्यापिण्यात इकडं तिकडं करण्यात जातातच. मग नंतर मग त्याला आवराआवरी, परत सगळं बॅगेत तर मी रात्रीच त्याचं सगळं बॅग लावून ठेवते. का तर सकाळी काय होतं, काय वस्तू विसरली गेली की मग प्रॉब्लेम होतो ना, म्हणून मग संध्याकाळीच त्याची बॅग लावून ठेवते. आणि सकाळी मग काय होतं, गडबडीत मग हे राहिलं ते राहिलं नको व्हायला, म्हणून मी संध्याकाळी सगळं त्याची बॅग वगैरे सगळं लावून ठेवते. आणि डेली कसं त्याचं स्कूलच्या हिशोबाने सगळे बुक वगैरे द्यायला लागतात टाईमटेबलच्या हिशोबाने. मग त्याचेच तसे सायन्स, मॅथ, इंग्लिश हे सगळं, हिंदी वगैरे असं सगळं ठेवून देते. आणि नंतर मग कंपॉसमध्ये पण रबर, शॉर्पनर, पेन्सिल, एक्स्ट्रा 2 पेन्सिल असं ठेवते. का तर काय होतं, हे लहान मुलांना शाळेत ते हरवून येतात, नाही तर विसरून येतात. परत ते मॅडमला सांगितलं की देतात त्या, कारण त्यांनी एक बॉक्सच बनवला आहे. काय पोरांचं पडलं की ते आपलं गोळा करून ठेवतात, ते आले की त्यांना देतात. मग आपलं त्याला आता मी सगळं ठेवून देते, रात्रीचंच तयारी करून ठेवते. फक्त सकाळी उठलं की आपलं कपडे वगैरे घातले आणि I card वगैरे ध्यानाने द्यावं लागतं आणि टाय वगैरे बाकीचं सामान आहे ते सगळं व्यवस्थित त्यांना हे करावं लागतं. मग इथे मी आता त्याला आवरते आहे. मग त्याचं चालू होतं लाडी गुडी काही ना काहीतरी, मम्मा आज काय बनवलं आहेस? तर मी म्हटलं मम्मा तू काय सांगितलं होतं मला? तर मी त्याला म्हटलं तू मला चीज सँडविच बोलला होता ना, तर मी तेच बनवलं आहे. मग म्हटला बरं बरं बरं. मग तेच चाललं होतं आमचं दोघांचं पण बोलणं. तर आता त्याला मी कपडे वगैरे घालून त्याला तयार करून त्याला खाऊ वगैरे घालणार आणि नंतर तो स्कूलला जाणार. आणि घरी तो असला की त्याचा दंगा चालू असतो. मग घरात बरं वाटतं तो दंगा करत असला की घरात जरा, पण आती दंगा केला की मग काय खरं नसतं. <laughs> मग TV बघत बसणं, कुठे मोबाईलवर, तरी मोबाईल कमीच घेतो, जास्त करून TVवर कार्टून वगैरे. त्याच्यामुळे आम्ही थोडं वायफाय लावून घेतलं तर आपलं तो निवांत आपलं TVला कार्टून, त्याच्या स्कूलचं कार्यक्रमचं सगळं बघत असतो. तर इथे त्याला मी आवरते, तर त्याचं लाडीगुडी चालू आहे माझ्याशी.
पप्पी घे, ये कर, ते कर, चालूच असतं त्याचं सारखं तसं. <laughs> तर बघू शकता तुम्ही त्याचं कसं चालू आहे. सकाळ सकाळी त्याला जेवढा लाड करेल ना तेवढं त्याला खूप छान वाटतं. मग स्कूलला वगैरे गेला की मॅडमशी त्याची इतकी ही झालेली आहे ना, तर गेला की शाळेत मॅडम वगैरे त्याला खूप लाड करते. म्हणजे पप्पी घेणं, हे घेणं, ते घेणं, तर त्याला ना असं म्हणजे हे वाटतं की मॅडमनी तसं केलं की मग सांगतो तो आम्हाला घरी आलं की आज मॅडमनी असं केलं, आज मॅडमनी हे केलं, आज त्या मुलाला मारलं, आज मग मॅडमनी मला पण मारलं, सगळं सांगतो तो. तर असा हा आमचा सकाळचा चालू चालू असतो आमचा संवाद सगळा. तर हे आपले निवांत बसलेले आहेत, फोनमध्ये लागलेले आहेत आणि आम्ही आपलं दोघं आवरावरी करत आहे. तर आता त्याचं आवरलेलं आहे. तर आता तो बसून थोडंसं खाऊ पिऊ खाणार. दूध प्यायचं तर त्यानं पूर्ण बंद करून टाकले बघा. दूध तर तो कसलाच घेत नाही. थोडं दूध पीत जा बाळा, पीत जा, तर तो नाहीच पीत दूध. तो छोटा होता तेव्हा बोतलनी प्यायचा, मग बोतल जशी सुटली तसं दूध प्यायचं बंद. तर आता त्याला आम्ही हॉर्लिक्स वगैरे टाकून असं जबरदस्तीनं कधीतरी पी बाबा पी बाबा म्हटलं तर कधीतरी ते मनात आलं तर पितो, नाहीतरी दूध वगैरे पितच नाही तो. काजू बदाम वगैरे असलं काहीच नको खायला. हां, स्पायसी वगैरे काय पाहिजे असेल तर स्पायसी द्या, स्पायसी खायला तयार असतो. गोड वगैरे पण खूप म्हणजे खूप कमी खातो तो. तर मी त्याला सकाळी उठलं की पहिला पाणी देते, कारण त्याला आत्ता सवय अशी लावून ठेवली आहे मी, सकाळी उठलं की पाणी वगैरे प्यायचं म्हणून. तर ऐक, तर मी आता त्याला पाणी वगैरे देते आणि तो पाणी वगैरे पिऊन थोडंसं खाणार करणार आणि मग स्कूलला जाणार. मग 12 वाजता येणार स्कूलमधून तो. तोपर्यंत माझी जेवढी कामं आहेत घरातली ती सगळी होऊन जातात कामं. मग काही दुपारनंतर तो आला की त्याच्या मागेच फिरत बसावं लागतं मला. आणि कोण घरी शेजारी पाजारी असेल तर त्या आल्या बसायला तर त्यांच्याशी गप्पा मारत बसते, नाहीतर मग आपलं माझा यूट्यूबवर टाईम जातो आणि मॅसेज वगैरे व्हिडिओ वगैरे काही ना काहीतरी करत बसते. मशीनचं थोडं असेल तर मशीनवर काम करत बसते काहीतरी काहीतरी, कारण टाईम हा कुठे ना कुठेतरी आपल्याला व्यस्त करणं जरुरीचं असतं. तर तुम्ही पण कशा कशा काय काय करता ते पण नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला पाहत असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करत राहा. जर माझा व्हिडिओ आवडला तर असेच मी व्हिडिओ टाकत जाईन. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर माझं तुम्हाला डेली रुटीन बघायचं असेल तर, या फिर कोणत्या आणि विषयावर बघायचं असेल तर नक्की सांगा, मी तसे व्हिडिओ बनवत राहील.
आता पुढे एक मज्जा होणार आहे, कारण काल काय झालं, अंगणामध्ये आम्ही बसलो होतो आणि मी काम करता करता, तर इथे बघा आता इथे सगळं आवरलेलं आहे. पिल्लू माझं चाललेलं आहे शाळेला, तर आता स्कूलला हे बघा, तर हेच जातात. आम्ही अजून गाडी वगैरे नाही लावलेली, का तर अजून खूप छोटा आहे तो, तर हात वगैरे बाहेर काढणं वगैरे गाडीतून, तर थोडा फर्स्टला वगैरे गेला की सेकंडला गेला की आम्ही गाडी लावतो.
Bye. Bye. Love you.
तर इथे मी आपलं त्याला आता बाय बोलून त्याच्याशी <laughs> त्याचं चालू होतं, मग बाय केला, मग गेला तो.
देख इधर इधर दे. बाय.
नंतर
<laughs>
हां, तर तो स्कूलला गेलेला आहे आता आणि मग मी माझ्या साफसफाईला लागणार थोड्या वेळाने. आणि जरा स्कूल पण लांब आहे ना त्याची. तर हे गेले दोघं आता. आता मी आपली कमरा वगैरे सफाई करून घेणार पटपट. तर बेडशीट वगैरे रजई वगैरे घडी करून सगळं व्यवस्थित करून पटपट आवरून घेणार आता. आणि नंतर ते येऊस्तपर्यंत माझं देवपूजा, साफसफाई सगळं होतं आहे, कारण स्कूलच ह्याची 10, 15, 20 मिनटं लागतात तरी जायला, लांबच आहे स्कूल. तर इथे मी पटपट आता साफसफाई करून घेते. तर रजई वगैरे घडी करून ठेवते. रजई आत्ता मी AC वगैरे चालू असतो ना, त्यामुळे रजई वगैरे काढून घ्यावीच लागते. आणि थंडीत तर नॉर्मली दुसऱ्या रजया मोठ्या व इथं UPला मोठ्या, खूप मोठ्या रजया काढाव्या लागतात. ही पण असते आणि परत दुसरी पण रजई घ्यावी लागते. तर इथे सगळी भांडी वगैरे जी जी आहेत ना, ती दुधाचा ग्लास वगैरे, चहाचं, हे सगळं मी आता जाऊन किचनमध्ये ठेवून येणार आणि नंतर मग साफसफाईला सुरुवात करणार. तर इथे मी आता झाडू लावते. तर एक मी मगाशी म्हटलं ना तुम्हाला, एक झाडूची मज्जा झाली. तर काल काय झालं, आमच्या इथे बंदरं खूप आहेत. तर टट्टरमध्ये ना काय काय बंदरं आली, इकडचं घराचं जाळी असते ना तिथं आली. तर आम्ही असं त्याला झाडू दाखवला, तर त्या मोठ्या बंदराने तो झाडूच वर खेचून घेतला आणि तो काय सोडता सोडेनच, तो वरच गेला. मग वर जाऊन बघितलं तर त्याने तो झाडू पूर्ण खराब करून टाकला होता. आणि होता आता लगेच सकाळ सकाळी तर आता काही झाडू मिळणार नाही, मग आता काय करायचं. मग हा होता फुल झाडू, जो आपण जाळ्या वगैरे सगळं साफ करतो ना, तो प्लास्टिकचा होता. तर मी त्याने मग झाडू लावून घेतला घरात सगळीकडे, का तर घर असं पारूसं कसं ठेवायचं म्हणून मग त्या झाडूने पटपट झाडू लावून वगैरे घेतला. लागला त्याने झाडू पण व्यवस्थित छान लागला. तर पण त्या झाडून जी लागतं तसं नाही, पण ठीक आहे की साफ झालं सगळं. साफसफाई करून घेतली त्या झाडूनी. कारण तुम्ही मला विचारशीला ना परत की अरे हा कसला झाडू म्हणून, म्हणून मी पहिलाच सांगितलं तुम्हाला की असा असा हा प्रॉब्लेम झाला होता म्हणून. तर इथे मी साफसफाई वगैरे करून घेतली, का तर आता घरात लहान बाळ आहे म्हटल्यानंतर पसारा हा खूप होतो. तरी तुम्ही अजून पसारा नाही बघितला. जर जेव्हा तो खेळणी वगैरे काढून बसतो ना, तर मला खेळणी भरूनच देत नाही. त्याची खेळणी अशीच एका साईडला असतात. जेव्हा त्याचं मन होतं तेव्हा तो खेळतो आणि तिथून हलवायची नाहीत मग. त्याची त्याला ती खेळणी तिथंच पडून द्यायची. तो मन झालं की खेळत बसणार, नंतर तो आपलं परत TV बघणार, परत अभ्यास करणार, असं असतं त्याचं. मग इकडे मी छोटी माझी जी शिलाईची मशीन आहे लाईटवरची ती ठेवलेली आहे. तर त्याचा पण तुम्हाला कधीतरी मी व्हिडिओ दाखवेन. खूप छान आहे बघा ही मशीन पण. जशी आपली लोखंडाची मशीन असते तशी नाही आहे, ही जरा वेगळी आहे. म्हणजे ह्याच्यात तुम्ही डिझाईनसुद्धा बनवू शकता, प्रत्येक डिझाईन बनवू शकता, काच लावू शकता. तुम्हाला सांगते उशीचे कवर वगैरे आपण डिझाईनने बनवू शकतो. बरंच काय काय एम्ब्रॉयडरी वगैरे ह्याच्यावर होते. खूप काय काय आहे, ज्यात 10-12 वस्तू आहेत बघा. लहान मोठी पिको फॉल सगळं होतं आहे ह्या मशीनवर. तर मी ही घेतली होती मशीन, तर खूप छान आहे. या मशीनीचा पण तर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, मी तुम्हाला ह्याचा व्हिडिओ पण बनवून दाखवेन. तर इथे आता मी झाडू वगैरे लावते. झाडू वगैरे लावून झालं की माझा कमरा बघा आता तुम्ही, की साफसफाई झाली की तसं पण छान वाटतं. नंतर आपण मग फ्रेश फ्रेश सकाळी सकाळी फ्रेश फ्रेश वाटतं. साफसाफ झालं की परत देवपूजा झाली की आंघोळ वगैरे झालं की सगळं छान वाटतं. आणि सकाळचं वातावरण खरंच खूप मस्त वाटतं. जसं बाहेर वगैरे, इथे बाहेर जायला आहे पण मला ना इकडे थोडंसं बाहेर जायला कमी आवडतं, म्हणून मला घरात टाईम मी जादा स्पेंड करते. तर हे बघा माझं आता इथे साफसफाई झालेली आहे आणि मी आता बाहेरचं पण तुम्हाला दाखवते साफसफाई वगैरे झालेली. तर बघू शकता इकडे मी आरशावर ड्रेसिंगच्या टॉवेल टाकला होता, का तर संध्याकाळी झोपताना आरसा बंद करून झोपावा म्हणतात, निगेटिव्हपणा येत नाही, म्हणून आम्ही आरसा रात्रीचा बंद करून झोपतो. तर तुम्ही पण असं करत नसाल तर तुम्ही पण हे करा. तर इकडे आमचं बाथरूम आहे, इकडे अंगण आहे, या साईडला किचन आहे. तर इकडे पण माझी साफसफाई झालेली होती आणि किचन पण ऑलरेडी मी मगाशीच साफ करून गेले होते. तर बघू शकता. तर आता मी जाणार आहे सरळ आंघोळीला. आंघोळ करून आली की पूजा. तर इथं बघू शकता आता मी मंदिरमध्ये आंघोळ वगैरे करून येते आणि झाली माझी आंघोळ आणि मी आता इथे पूजा वगैरे करते. पूजा वगैरे करून झाली की मनाला इतकं शांत वाटतं ना, पूजापाठ झाली की सकाळ सकाळी खूप प्रसन्न वाटतं घरात पूजा सकाळी झाली की. आणि जेव्हा पूजा वगैरे करत नसतो तेव्हा आपल्याला खूप म्हणजे खूप विचित्र वाटतं. तर सकाळी आता मी दिवाबत्ती करत आहे. तर तुम्ही पण तुमच्या घरी कसं काय करता ते नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी बघावे आणि मला सपोर्ट करावा हीच सगळ्यांना विनंती. कारण व्हिडिओ बनवायला किंवा छोटे व्हिडिओ असू च्या मोठे व्हिडिओ असू खूप मेहनत लागते. तर प्लीज आमच्या सगळ्या जेवढे पण आम्ही यूट्यूबच्या मैत्रिणी आहोत त्यांना प्लीज सपोर्ट करत जावा आणि सगळ्यांना लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा. तर हीच विनंती. आणि इथे माझी आता दिवाबत्ती झालेली आहे आणि मी आता इथे देवपूजा करून सरळ आता मी चहा वगैरे घेणार आणि नंतर मग स्वयंपाकाची वगैरे तयारी करणार. तर इथे बघू शकता माझी देवपूजा झालेली आहे. तर हे आहे आमचं मंदिर. तर मंदिरचं आता तुम्ही बघू शकता मंदिर कसं आहे. तर हे आहे मंदिर. हे जे मोठा फोटो आहे तो गुजरातचे सारंगपूरचे बजरंगबली आहेत आणि राम दरबार आहे, लक्ष्मीनारायणजी आहेत आणि खाटूश्यामजी, दुर्गा मैया आणि काली मैया. तर thank you.